सर्वांना नमस्कार. मित्र हो, आरोग्याच्या बाबतीमध्ये तुमचं वागणं कसं आहे, एकदम योग्य दिशेनं आहे की चुकीच्या दिशेनं आहे, हेच आज प्रत्येकानं स्वतःचं आत्मपरीक्षण करायचं आहे. त्यासाठी सहा प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. हे सहा प्रश्न प्रत्येकाला पाच मार्क आहेत, म्हणजे तीस मार्कापैकी तुम्हाला किती मार्क पडतात. म्हणजे जर तुमचं एकदम चांगल्या दिशेनं त्या नियमामध्ये बसण्यासारखं चांगलं वागणं असेल तर पाच पैकी पाच मार्क. जर तुमचं अजिबात चांगलं नसेल, एकदम चुकीच्या दिशेनं, तर शून्य मार्क, आणि जर मध्यम असेल तर तीन मार्क द्यायचे आहे. आणि हे किती मार्क मिळतील त्याप्रमाणे ठरवायचं की आपण किती सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. पहिला प्रश्न आहे की तुम्ही तुमच्या आरोग्याचे पहारेकरी आहात की मारेकरी. दुसरा प्रश्न आहे, तुम्ही आरोग्याचे रक्षक आहात की स्वतःच्या आरोग्याचे भक्षक आहात. तिसरा प्रश्न आहे, तुमचे प्रयत्न हे तुम्हाला दीर्घायू होण्याकरता मदत करणारे आहेत की अल्पायू, कमी वयामध्येच तुमचं काहीतरी बरं वाईट होऊन जाईल असे दृष्टीनं जाणारे आहेत. पाचवा प्रश्न आहे की तुम्ही तुमचं हित कशात आहे हे पाहून तुमचं कृती चालू आहे, तुमचं वागणं चालू आहे की हित अहिताचा विचार न करता तुम्ही वागत आहात. त्याच्या पुढचा प्रश्न आहे की तुम्ही अतिशय चांगलं आरोग्य मिळावं यासाठी प्रयत्न करत आहात, आरोग्यासाठी प्रयत्न करत आहात की आजारी पडण्यासाठी तुमच्याकडून प्रयत्न होत आहे. अनावधानाने असतील, चुकून होईना, पण कशा दिशेने तुमची वाटचाल आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही या सगळ्या तुमच्या ओव्हरऑल वागण्याचं, सरासरी सगळं हे वागण्याचं तुम्हाला आरोग्याच्या बाबतीमध्ये काय बक्षीस मिळेल असं वाटतं की त्याची शिक्षा मिळेल असं वाटतं. तर आता या सहा प्रश्नाची उत्तरं तर आपण आता एका एकाबद्दल याच्यात बोलूया. पहिलं की तुम्ही तुमच्या आरोग्याचे पहारेकरी आहात की मारेकरी. आता आपण पहारेकरी कशाला म्हणत असतो की जो फक्त चांगल्याच गोष्टींना आतमध्ये प्रवेश देतो, चांगलं म्हणजे काही नुकसान होणार नाही अशा यांना त्याचा प्रवेश असतो. कोणाला प्रवेश नाकारायचा, कोणाला प्रवेश द्यायचा, काय खायचं काय नाही खायचं, काय करायचं नाही करायचं, किती वाजता झोपायचं किती वाजता उठायचं, हे सगळं ठरवणारा कोण असतो? पहारेकरी असतो. मग असे तुम्ही पहारेकरी आहात तुमच्या आरोग्याचे, म्हणजे चांगल्या गोष्टी तुम्ही करत आहात, चांगला आहार घेत आहात, चांगल्या नियमितपणानं व्यायाम करत आहात, चांगले तुम्ही मानसिकता ठेवत आहात, प्रयत्नपूर्वक तुम्ही मानसिकता सांभाळत आहात, की याच्या उलट या सगळ्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही तुमच्या आरोग्याचे मारेकरी बनत आहात. कारण हे न करणं, कारण आपण काय म्हणतो, वाईट गोष्टी घडण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागत नाहीत, ते आपोआप घडतात. म्हणजे आपण काय म्हणतो, तुम्ही व्यायाम नाही केला, तुम्ही चांगला आहार नाही घेतला, तुम्ही चांगली स्वच्छता नाही पाळली, तुम्ही नियमितपणा नाही केला, तुम्ही मानसिकता प्रयत्न हे तुम्ही आपोआप आजारी पडणार. म्हणजे आजारी पडण्याकरता तुम्ही असं प्रयत्नपूर्वक त्रास घेऊन काय करण्याची गरज नाही पडत, पण आरोग्य चांगलं टिकवण्याकरता मात्र चांगला प्रयत्न करावा लागतो. मग हे प्रयत्न करणारा हा पहारेकरी असतो, तो प्रयत्न करतो. आणि जो मारेकरी असतो तो काय करतो, हे सगळं चांगल्या गोष्टी अजिबात करत नाही, आपोआप तिथं वाईट गोष्टी घडत असतात. मग या कुठल्या दिशेनं तुमची वाटचाल चालू आहे? तर याच्यामध्ये किती मार्क पडतात पहा, पाच पडतात, तीन पडतात की शून्य पडतात. दुसरा प्रश्न आहे, आरोग्याचे रक्षक आहात की भक्षक? आता आरोग्याचे रक्षक म्हणजे जसं पहारेकरी असतो तो रक्षक करतो, रक्षण करत असतो. म्हणजे तुम्ही सुद्धा कसं आहे, तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी म्हणजे काय होईल, बॉडीगार्ड जसा असतो तुमचा स्वतःचा, हा रक्षण करणारा हा जो तुमचा भाग आहे ज्याला आपण रोगप्रतिकार इम्युनिटी म्हणतो, हा चांगल्या प्रकारे वाढविण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता. जर हे प्रयत्न करत नसाल तर तुम्ही भक्षक त्या दिशेनं शरीराला नेत आहात. म्हणजे तुम्हाला आपण आता याच्यावर वेगवेगळा व्हिडिओ केलेला आहे की रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याकरता काय केलं पाहिजे, कशा प्रकारे तुमची आरोग्याची दैनंदिनी सांभाळली पाहिजे, कशा प्रकारे तुम्ही नियम पाळले पाहिजेत, काय आहारामध्ये जास्त घेतलं पाहिजे, काय कमी घेतलं. आपण नेहमी म्हणतो की तुमच्या आहारामध्ये फ्रेश निसर्गातून आलेलं फळं, पालेभाज्या, फळभाज्या यांचा समावेश असणं, मोड आलेली कडधान्य असणं, ताक, दही असं आंबूस पदार्थ प्रोबायोटिक त्याच्यामध्ये असणं, प्रोटीन्सचा समावेश त्याच्यामध्ये जास्त असणं, पाणी पुरेशा प्रमाणामध्ये पिणं, हे सगळं जर तुम्ही करत असाल, नियमित व्यायाम करत असाल, मानसिकता चांगली ठेवत असाल तर तुम्ही रक्षक आहात. आणि हे करत नसाल तर तुम्ही स्वतः भक्षक बनत आहात, तुमच्या आरोग्याचं तुम्ही भक्षक आहात. आणि मग त्यामुळं काय होईल, तुम्ही सतत आजारी पडाल. म्हणजे जर तुम्ही आजारी सतत पडत असाल कुठल्या ना कुठल्या कारणामुळं, कुठल्या ना कुठल्या आजारामुळं, तर तुम्ही तुमच्या आरोग्याचे पहारेकरी नाही, तुम्ही मारेकरी बनत आहात. तुम्ही आरोग्याचे रक्षक नाही, तुम्ही आरोग्याचे भक्षक बनत आहात. आणि तिसरा जो प्रश्न आहे की तुम्ही तुम्हाला दीर्घायू होण्याकरता जी वाटचाल त्या दिशेने तुमची चालू आहे की तुम्ही तुमचं अल्पायू आयुष्य ठरवत आहात. कारण तुम्ही ज्या वयामध्ये आज आहात तिथं जेव्हा तुम्ही ज्या प्रकारची दैनंदिनी वापरता, ज्या प्रकारचं तुम्ही वागता, ज्या प्रकारचं खाता पिता, जे काय तुम्ही सगळं करता, तुम्हाला कुठले सवयी आहेत, चांगले आहेत, वाईट आहेत, हे आज ठरवत असतं तुम्ही किती वर्ष जगणार आहात.
म्हणून तुम्ही दीर्घायू होण्यासाठी प्रयत्न करत आहात, दीर्घायू होण्याच्या दिशेनं तुमची वाटचाल चालू आहे की तुमच्या ह्या सगळ्या वाटचालीचा, तुमच्या ह्या सगळ्या दैनंदिनीचा, तुमच्या सवयींचा याचा परिणाम होऊन तुम्ही अल्पायू ठरणार आहात. तुमचा लवकरच काहीतरी जिकडे तिकडे होऊन जाणार आहे. कशा दिशेनं वाटचाल चाललेली आहे हे पण तुम्ही खरं प्रामाणिकपणानं स्वतःशी याचं आत्मचिंतन केलं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याचे मार्ग दिले पाहिजे. आता चौथा प्रश्न आहे की तुम्ही खरंच प्रयत्नपूर्वक विचार करून, इकडून तिकडून माहिती घेऊन, आरोग्य शिक्षण घेऊन, हे सगळं घेऊन निरोगी राहण्याकरता प्रयत्न करत आहात, खरंच हेल्दी, स्ट्रॉंग, आपण काय म्हणतो, live longer live stronger, strong बनत आहात तर तुम्ही लॉंग टिकणार आहात. हे करण्याकरता का आजारी पडण्याकरता? वेलनेस नसेल तर तिथं काय होईल, इलनेस येईल. म्हणून वेलनेस येण्याकरता इलनेस नाही येऊ दिली पाहिजे आणि इलनेस नाही येऊ देण्याकरता हे सगळे नियम पाळले पाहिजे. आता याची एक तुलना, जसं आपण म्हणतो तुम्ही श्रीमंत होण्याच्या दिशेनं प्रयत्न करत आहात की गरीब म्हणजे दरिद्री राहण्याच्या दिशेनं प्रयत्न करतात. माणसाकडून तसे प्रयत्न होत असतात, त्याला कळत असेल नसेल, माहिती असेल, तो मुद्दाम करत असेल किंवा त्याच्याकडून न कळत होत असतील. कारण कसं आहे की तुमच्याकडं महिन्याची जी काही उत्पन्नाची साधनं आहेत आणि जे उत्पन्न येतं त्या उत्पन्नामधून जर तुम्ही स्वतःहून काळजीपूर्वक थोडीही बचत करत नसाल, थोडीही गुंतवणूक करत नसाल, थोडंही काही तुम्ही सेव्हिंगच्या बाबतीमध्ये प्रयत्न करत नसाल तर तुम्ही गरीब होण्याच्या दिशेनं वाटचाल करत आहात. हे जसं खरं असतं आर्थिक बाबतीमध्ये, तसंच आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा आहे की तुम्हाला दिवसाचे चोवीस तास मिळालेले आहेत. या चोवीस तासामध्ये तुम्ही किती तास तुमच्या आरोग्याकरता काळजीपूर्वक वापरता. मी तर नेहमी म्हणतो की दोन रुपये द्या आणि बावीस रुपये मिळवा. तुम्हाला एका दिवसामध्ये चोवीस तासाच्या आत तुम्ही आम्हाला दोन रुपये द्या, आम्ही तुम्हाला बावीस रुपये देतो. कसे की तुम्ही फक्त सकाळी सकाळी दोन तास तुमच्या आरोग्याकरता वापरा. व्यायाम आहे, योगासन आहे, ध्यानधारणा आहे, थोडंसं आहाराचंही पण नियोजन करण्यासाठी काय लागणारे जे पदार्थ आहेत ते आणणं, हे सगळं करण्याकरता तुम्ही दोनच तास द्या आणि आम्ही तुम्हाला बाकीचे बावीस तास म्हणजे दिवसाचे जे चोवीस तास असतात त्याच्यातले ते बावीस तास बाकीचे आम्ही तुम्हाला बिनधोक जगण्याकरता देतो. हे जसं असेल, जसं तिकडं श्रीमंत की गरिबी हे ठरतं, तसंच इथं सुद्धा ठरतं की तुम्ही निरोगी राहणार की आजारी पडणार. मग तुमची वाटचाल सध्या कोणत्या दिशेने आहे? तुम्ही खरंच हे दोन रुपये देत आहात का? दोन तास त्यासाठी देत आहात का? जर देत असाल दररोज नियमितपणानं तर या प्रश्नाला पाच पैकी पाच मार्क द्या. जर एकच तास देत असाल तर तीन मार्क द्या आणि जर वेळच देत नसाल यासाठी खास तर तिथं तुम्हाला शून्य मार्क पडतील.
आता याच्या पुढचा जो प्रश्न आहे की तुम्ही जे जाणून बुजून विचारपूर्वक वागत आहात का की या हे करण्यामध्ये माझं हित आहे, हे माझ्या कुटुंबाचं हित आहे, सगळ्या माझ्या नातेवाईकांचं हित आहे, समाजाचं हित आहे, देशाचं हित आहे आणि माझं स्वतःचं हित आहे, विशेषतः आरोग्याचं ह्यासाठी हित आहे. मी ज्या गोष्टी करत आहे त्या आरोग्यासाठी चांगल्या आहेत, माझ्या मानसिकतेसाठी चांगल्या आहेत आणि ह्या सगळ्या माझा सम लोकांकरता, समाजाकरता, देशाकरता सुद्धा चांगल्या आहेत. हा विचार तुम्ही करताय का आणि हे विचार करून त्या कृती करता का? जर हे असं करत असाल तर तुम्हाला पाच पैकी पाच मार्क पडतील. पण जर तुम्ही असं करत नसाल की जे तुम्हाला हित कशात आहे ना अहित कशात आहे हेच तुम्हाला कळत नसेल किंवा त्याचा विचार न करताच तुम्ही कुठल्याही गोष्टी करत असाल, आपण जसं म्हणतो काहीही खात असाल, कुठेही खात असाल, कितीही खात असाल, कसंही खात असाल, असं असेल तर पोटाचं आरोग्य चांगलं राहणार नाही. तसं कोणत्याही गोष्टी कधीही कशाही अवेळी नियमितपणा नसताना जर करत असाल तर आरोग्य सुद्धा नीट राहणार नाही. म्हणून ही काळजी घेतली पाहिजे आणि या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपण प्रामाणिकपणाने दिलं पाहिजे. जर आपण विचारपूर्वक, काय म्हणतो आपण, आपुलिया हिता जो असे जागता, संत तुकारामांनी म्हटलेलं आहे की जो आपल्या हिताबद्दल जागता असेल तोच खरा माणूस म्हणून इथं जगण्याला लायक आहे. आणि ज्याला हित आहे पण कळत नसेल तर त्याला तिथं शून्यच मार्क पडतील. आणि शेवटचा प्रश्न आहे की या सगळ्या वागण्याचं तुम्हाला बक्षीस मिळेल भविष्यामध्ये की तुम्हाला शिक्षा मिळेल असं तुम्हाला स्वतःला वाटतं? जर शिक्षा मिळेल असं वाटत असेल तर शून्य मार्क, जर बक्षीस मिळेल असं वाटत असेल तसं तुम्ही वागत असाल तर पाच पैकी पाच मार्क या. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये वाटत असेल नाही मला सुधारण्याची गरज आहे आणि सुधारण्याची गरज असल्यामुळं मला काहीतरी आता मार्ग पुढं वाटचाल करायला मार्ग आहे, तर तिथं प्रामाणिकपणानं जर तुम्ही हे कबूल करत असाल, आजपासून सुधारणा करणारा सुरू करत असाल, ते पाळणार असाल, कृतीत आणणार असाल तर मग तीन मार्क घ्यायला हरकत नाही. तर अशा प्रकारे किती मार्क पडतात तुम्हाला हे तुम्ही पहा आणि त्याप्रमाणे ठरवा. ज्याचे मार्क दहाच्या आत येतील त्यांनी खडबडून जागा व्हायची अत्यंत गरज आहे. ज्याचे दहा ते वीस मध्ये येतील त्यांनी थोडंसं मध्यम त्यांचं व्यवस्थित चालू आहे, त्यांनी सुधारणा करण्याची अत्यंत गरज आहे, चांगला त्यांना सुधारणांना वाव आहे. आणि ज्यांचे मार्क वीस पंचवीसच्या पुढं पडतील त्यांनी मात्र जे आहे ती पद्धत चांगल्या प्रकारे मेंटेन केली पाहिजे. कारण कसं असतं की चांगला माणूस बनणं, चांगल्याच आणि त्या पुन्हा नंतर टिकवणं, हे टिकवणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणून ते त्यांनी टिकवलं पाहिजे. हे सगळं आपण जे नियम सांगितले, हे जे सहा प्रश्न होते त्याची उत्तरं चांगल्या प्रकारे देऊया आणि हे चांगल्या प्रकारची दिलेली उत्तरं चांगले मार्क मिळवून त्याच्यामध्ये ते टिकवूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा विषय आपल्याला आवडला असेल तर इतरांना पाठवा.
हा व्हिडिओ लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्वनात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.